Vadgaon Anand येथील मुकाईमळा येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. पुणे नाशिक महामार्गावरील आळेफाटा बायपासवरील मुकाईमळा येथे काल रात्री 12 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात वाहनाच्या धडकेत मादी बिबट मृत झाल्याची घटना घडली. सदर घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे आळे वनपाल संतोष साळुंके, वनमजूर VK Kharge, rescue टीमचे बाबाजी खरगे यांनी घटनास्थळी धाव घेतली. बिबट्याला माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात पुढील कारवाईसाठी नेण्यात आले. अन्न पाण्याच्या शोधात हे बिबटे रात्री फिरत असतात. रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाची धडक बसून बिबट्याचा मृत्यू झाला. Bureau report, AB news network.